जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. तर अ, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे सकाळी अ, दहा वाजता अ, धाराशिवमध्ये आलेले आहेत. तर कुणाच्या काय अडीअडचणी असतील किंवा नोंदी काढण्यासाठी कुणाला काय अडथळा येत असेल किंवा कुणाच्या व्हॅलिडिटी होत नसेल किंवा कुणाच्या अशा काही जी जी अडचणी आहेत ती अ, दादांना जाऊन भेटावं आणि दादापर्यंत ह्या तुमच्या अडचणी पोचवाव्या. कारण की दादांनी पारावरच्या बैठकी घेतल्या, अ, सभा घेतल्या, पण आपल्या अ, म्हणजे प्रत्येक व्यक्तीला दादापर्यंत जाऊन अ, स्वतःची अडचण सांगता येत नव्हती इतक्या गर्दीत जाऊन. त्याच्यामुळं दादांनी अ, ही अ, भेटी, गाव भेटी म्हणा किंवा अम, हे, अ, अशा भेटी अ, ठेवल्यात. तर प्रत्येकानं आता धाराशिवमध्ये आल्या तर तिथल्या प्रत्येक ग्रामीण भागामधल्या आपल्या बांधवांनीही किंवा आपल्या बहिणी, महिला बहिणींनीही सुद्धा जाऊन दादांना भेटून यावं. कारण की प्रत्येक महिलेंची इच्छा असते की आम्ही तर अम, दादांना म्हणजे लांबून बघितलं आहे किंवा अ, दादांचं भाषण ऐकलं आहे, पण अ, समोरासमोर दादांसोबत बोलणं झालं नाही किंवा दादांची भेट झाली नाही. तर भ भर भरपूर असं महिला बहिणींची पण इच्छा असते बांधवांनो. तर प्रत्येकानं अ, तर दादा तिथं आहेत एक दोन दिवस वाटतं, तर प्रत्येकानं जाऊन दादांना आपल्या घरच्या पण माता माऊलींना अ, न्यावं आणि दादांची भेट घालून द्यावी. कारण की प्रत्येक महिला दादापर्यंत पोचू शकत नाही. घरच्या काही ना काही अडीअडचणी असतात, घरचे काही ना काही कामं असतात, तर त्याच्यामुळं तुम्हाला इकडं येण्याच्या ऐवजी दादाच तुमच्या तिकडल्या भागात आलेले आहेत ब बांधवानो. तर प्रत्येकाने जावं, दादाची भेट घ्यावी, काही अडीअडचणी आहेत त्या दादांना सांगाव्या आणि दादा शंभर टक्के त्या अडचणी सोडवणार आहेत. त्याच्यामुळंच दादानी हे गाठी भेटीचे दौरे चालू केलेले आहेत बांधवांनो. तर अ, चलो मुंबई एकोणतीस ऑगस्टचा पण नारा प्रत्येकाने द्यायचा आहे आणि प्रत्येकाने एकदम सतर्क पण राहायचं आहे. कारण की रात्र वैऱ्याची आहे, प्रत्येकानं डोळ्यात तेल घालून दादांचं रक्षण करायचं आहे. कारण की अ, कधी कोण अ, मागून पाठीत कंदील खुपसल काय सांगता येत नाही बांधवांनो. कारण की बोलताना म्हणजे येताना तर आपल्या ह्याच्यात येतेलीच की बाबा मी समाजसेवक आहे म्हणून, पण त्यातून बी त्याच्या शब्दातून आपल्याला ओळखायचं की खरंच हा समाजसेवक आहे का, आगर काय आहे का. कारण की दादांनी सांगितले आपण जाताना पण क- कसलाही उद्रेक करायचा नाही किंवा शांततेत जायचं आहे आणि शांततेत यायचं आहे. तर आपल्या अशा ह्याच्यामध्ये सुद्धा आंदोलनात असे काही माणसंसुद्धा घुसवतेली, ही अनाजी पंतासारखी माणसं आपल्या ह्याच्यासुद्धा घुसवतेली की जेणेकरून काही ना काही न, ही अ, दंगल घडवून यावी, ही असे व्हावं म्हणून. तर आपण शब्दात ओळखलं पाहिजे की खरंच ही समाजसेवक आहे का ह्याला काहीतरी दंगल घडवायची आहे बांधवांनो. इतकं म्हणजे शब्दावर आपल्याला आता लक्ष ठेवायचं आहे आणि अ, प्रत्येक ह्याच्यावर अ, प्रत्येक पाऊल हा विचार करून हे टाकायचा आहे. फक्त एकच मार्ग आहे की आपल्याला शांततेत जायचं आहे आणि शांततेत जायचं आहे, उद्रेक करायचा नाही. जर एखाद्या कोणी बांधवानं तसा उद्रेक करायचा प्रयत्न केला तर आपण तिथं शंभर टक्के ठरवायचं की ही दादांच्या शब्दाच्या पुढे गेलेली व्यक्ती आहे आणि ही समाजसेवक नाही म्हणून.
तर बांधवांनो, कारण की एक अनुभव म्हणून सांगते की ज्यावेळेस दादा इथं पिंपरी चिंचवडला आलते त्यावेळेस सगळ्या बांधवाचं एकच म्हणणं होतं, एकोणतीस ऑगस्टला आपल्याला मुंबई गाठायची. आणि एकच असा बांधव होता की दादा की ह्या मुद्द्याबरोबर आपल्याला आरक्षणाच्या मुद्द्याबरोबर आपल्याला शेतकऱ्याचा पण मुद्दा मांडायचा आहे, भाजीपाल्याला भाव नाही, असं नाही तसं नाही. तर शंभर टक्के दादा त्यांनी लगेचच म्हणले की बाबा तुझं कोणीतरी कान भरवले तर म्हणले, आणि कारण की मी चार चार वेळा सांगतो की आपल्याला आरक्षणाचाच मुद्दा मांडायचा आहे म्हणून, आणि नंतर आपण हे शेतकऱ्याचं पण उचलणार आहोत मुद्दा, पण एवढा एकोणतीस ऑगस्टपर्यंत नाही, तरी पण तुम्ही वारंवार मला हे शब्द का विचारता, मग पुन्हा माझ्या आणखीन डोक्यात दुसरे विचार येतात. त्याच्यामुळं शब्दात ओळखायला शिका बांधवांनो की ही कसं आहे आणि काय आहे ती. तरी आणखीन त्याला महागटली चार दोन म्हणत होते की विचार दादापाशी आणखीन ही काय शब्द हे असे मांड तसे मांड, पण तो मग व्यक्ती म्हणला की नाही आता दादाने ही शब्द दिलाय, आता मी आणखीन पुढचा शब्द कसा बोलू. म्हणजे मी तिथं जवळच होते म्हणून मी माझा एक अनुभव सांगायला की म्हणजे एखादा का होईना पण त्याच्यात शंभर जणात एक का होईना पण तसा माणूस असू शकतंय. त्याच्यामुळं प्रत्येकाने काळजी घ्या, प्रत्येकानं लक्ष द्या आणि एकोणतीस ऑगस्टला मुंबईकडे चला. जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा कोटी मराठा.